तक्रार आम्ही घोटी पोलीस स्टेशनला दिले, त्यांनी आम्हाला फक्त एवढंच आहे का पेपर दिला नाही.
नाही नाही, तक्रार दिली आणि प- पेपर दिला नाही म्हणजे असं कसं काय होईल? मी तुमचा तक्रार अहो मी तक्रार अर्ज दादा ऐका ना दादा, तक्रार अर्ज तुमची आता मी पाहिली, त्याच्यामध्ये तुम्ही दारूचं दुकान बंद करा अशी तक्रार आहे.
पेपर दिला नाही त्यांनी आणि आम्ही नेम हं. हा
ऐका, आणि माझं काय म्हणणं आहे इकडे बघा, आता जर समजा तुम्हाला तुम्हाला काय वाटतं का त्यांनी अं, मारलंय आणि त्याच्यामुळे मृत्यू झालाय ना, तर तुम्ही तशी चार ओळीची तक्रार पोलीस स्टेशनला द्या.
हा हा हा
पोस्टमार्टम झालेला आहे, तपास होऊन शंभर टक्के क- दोषींवर कारवाई होईल.
हा ठीक आहे सर, लगेच दोन मिनिटात देतो, चालेल ना?
हां, नाही दोन मिनिटात म्हणजे आता ऐका ना, तुम्ही व्यवस्थित एखादा जे काय ती दुर् घटना घडली ऐकून घ्या.
हा हा हा
एक घटना जी काय घडली ना, कोणी काय आणून ठेवलं, कोणी काय केलं, कसं घडलं, जी जी प्रॉपर असेल ती व्यवस्थित सविस्तर लिहा आणि पोलीस स्टेशनला तक्रार द्या आणि पोलीस स्टेशन त्या केस आता अर्जाच्या अनुषंगाने कारवाई करेल, तपास करील.
हम्म. हा हा हा
ती लगेच काय गुन्हा दाखल नाही होणार, तपास करील आणि ते पोस्टमार्टम रिपोर्ट घेऊन आणि नंतर शंभर टक्के गुन्हा दाखल होईल.
हा
हां, जर हां, पण त्याच्या म्हणजे काय होतं आता तुम्ही काय करता, तुम्ही इथं आता इथं किती बी या घराला गराडा घालून बसले, काही केलं, यांना काय होणार आहे?
हो चालेल सर, लगेच करतो.
काहीच होणार नाही. ऐकून घ्या.
हा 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 हा
हां, आता हे उगाच इथं करण्यात आता हे बघा दुःख, एक माणूस गेला आहे, मग जर खरंच तुम्हाला वाटतं ना त्याच्यात का त्यांच्यामुळं तुमचा माणूस मेला आहे, तर तसं व्यवस्थित सविस्तर सगळं जे जे आहे पोलिसांना पुरावे पण द्या, मा जास्तीत जास्त माहिती द्या, पोलीस तपास करतील आणि त्याच्यामध्ये जर दोषी असेल तर शंभर टक्के दोषींवर कारवाई होईल.
हा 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 हम्म. हा हा हो चालेल सर.
हां, कारण आता इथं इथं आता ऐका, इथं ज बस जमून किंवा हे होऊन आता यांच्या त्यांच्यावर जे दारूचं जे काय चालतं तर त्याच्यावरती कारवाई पण झालेली आहे, त्यांना घेतलं पण आहे ताब्यात.
हा हा
आता विषय असा आहे, तुमची जी म्हणणं आहे ना की ती का तुमचा माणूस त्यांच्यामुळे मेला आहे किंवा त्यांनी मारल्यामुळं मारहाणीमुळे मेला आहे, तर तुम्ही तसे चार बोटाचं चार ओळीचं पत्र तर पोलीस स्टेशनला दिलं पाहिजे, म्हणजे त्या अनुषंगाने तपास होईल आणि ती तक्रार शंभर टक्के तपास होईल आणि त्यांच्यावर कारवाई होईल.
हा हो चालेल सर, करतो सर.
हां, कारण आता इथं काय होतं, इथं त्या घराजवळ आता तुम्ही कवर असे रात्र ऐका ना, दुःख हां नाही पण ऐका ना, हे दुःख दुःख विसरून आता तुम्ही हे सगळे इथं इथं बसताय, जमा होतोय, आता यांना काही तुमच्या पदरामध्ये पडणार नाही, लक्षात घ्या.
इथं नेम नेमकी सर त्यांचं कसं आहे, हा दुःख बी आहे आणि त्याच्यात त्यांना काहीच समजत नाही. हा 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 हा
तुम्हाला जर व्यवस्थित तुम्हाला जसं वाटतंय ना, काही आहे बघा, तुम्हाला काही संशय असू द्या, तो संशय तुम्ही त्या एका अर्जावर लिहा आणि तो पोलिसांना त्या पोलीस त्या अनुषंगाने तपास करतील आणि त्यांना जिथे जिथे पुरावे आढळतील, आता पोस्टमार्टम आहे समजा, तो तो कुठे पडून मेला किंवा काय झाला, त्याच्या मेंदूला लागले का, कुठे लागले का, दारूमध्ये विष होतं, ती दारूत काही म- बिघाड होती, काय झालं, तो सगळा तपास होईल ना.
हा हा हम्म, हम्म, हा हा हा
आणि मग तो तपास झाला की ती कारवाई होईल. पण मग तुम्ही त्याच्यात तुम्ही तक्रार पाहिजे.
बर बर
आता मला इकडनं सगळे फोन करता, असं असं आहे, आमचा माणूस मारून टाकलाय, आमचा माणूस मारून टाकलाय, आणि मी आलो ते तक्रार पाहतोय तर तक्रार आहे दारूचं दुकान बंद करा.
हा हा
आणि मग आता हे याच्यामध्ये ते पोलिस बी कन्फ्यूज होतील ना, का हे नक्की काय आहे म्हणून.
हा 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 हा
हां, मग तुम्ही एक चार ओळीचं पत्र ते जे काय घडलं घटनामध्ये ते लिहा आणि त्यांना कळवा, शंभर टक्के कारवाई होईल.
हा हा
हं?
बरं बरं, thank you sir.
चालेल चालेल, ओके ओके, हो घ्या इकडं.
ऐका ना, आता माझं म्हणणं आहे इथं उगाच समजा सगळं जमा वगैरे हे करण्यापेक्षा आता तुम्ही एक व्यवस्थित जे काय घडलं आणि कुणी पाहिलं, कुठे गेला, किती वाजेला कुठं होता, ते सगळे नावं वगैरे सगळं लिहून आणि मग तो पूर्ण घटनाक्रम आणि मग तो घटनाक्रम पोलीस तपासतील, पोलीस त्या अनुषंगाने चौकशी करतील आणि मग ते पोस्टमार्टम रिपोर्टही येईल तोपर्यंत काय काय झालं, पोस्टमार्टम झालं आहे ना, हां, म्हणजे त्यामुळं काही टेन्शन नाही, पोस्टमार्टममध्ये सगळं कळत.
हो चालेल.
या अनुषंगाने माझी नाशिक जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस स्टेशन या दोघांना माझी विनंती आहे, जेव्हा काही या अशा ग्रामीण भागामध्ये घटना घडतात आणि त्या घटना का घडतात किंवा जर खरं इथं हे सांगतायत तशी जर बेकायदेशीर जर दारूची विक्री होते तर मग एक्साईज विभाग झोपलं आहे का? हां, काय करते ते एक्साईज विभाग? मग तुम्ही फक्त काय इथं हप्ते घ्यायला आहे का फक्त? माझं या माध्यमातून एक्साईज विभागाला माझं कडक या ठिकाणी आव्हान आहे का तुम्ही जर या अशा तक्रारी जर नागरिकांच्या आल्या त्वरित कारवाई करा ना. जर त्या कारवाई केल्या तर या अशा घटना घडणार नाही. आज इथं यांचं सगळ्यांचं जे म्हणणं आहे का की दारू पिल्यामुळे किंवा तिथं जे काय वादविवाद झाला का, आता त्या तक्रारीमध्ये पोलीस तपासामध्ये ते सगळं निष्पन्न होईल आणि दोषींना नक्की शिक्षा होईल. तर माझं आता तुम्हाला सगळ्यांना एकच म्हणणं आहे, आता इथं त्यांच्या घराला किंवा याला घराला घालण्यापेक्षा, इथं थांबण्यापेक्षा तुम्ही एक जे काही घटना घडली ती एक तक्रार नोंदवा, ती तक्रार पोलीस स्टेशनला द्या आणि पोलीस स्टेशन नसेल घेत तर त्यांच्या अजून वरिष्ठ साहेबाला भेटा. तुम्ही हे बघा कुठेतरी हे बघा हे सगळे लोक कोणी बघा, आपण जे म्हणतो ना हा पोलीस विकला गेला तो विकला गेला, हे बघा हे सगळं पोलीस तसे नसतात. आणि पोलिसांकडे तुम्ही तक्रार द्या ना, पोलिसांना ते सारखे आपणही सारखे, तुम्ही तक्रार द्या, त्यांच्याकडे तक्रार आली तर ती कारवाई करणार. लेखी तक्रार अर्ज द्या. आता मी तुमचा तक्रार अर्ज पाहिला, त्याच्यात तुम्ही लिहिलं दारूचं दुकान बंद करा आणि आम्हाला फोन करून म्हणता असं असं घडलंय. त्या दोन घटनांमध्ये तफावत होती ना. तुम्ही आता एक तुमची तक्रार नाही, हा मग मग हा तसं का होईना, नंतर कळालं आठ दिवसांनी, महिन्यानं, दोन महिन्यानं, वर्षाने तक्रार दाखल होते.
आपण ते नंतर आम्हाला कळालं ना. हा. हा.
जर त्याच्यामध्ये दोष आढळला चौकशी होते, दोष आढळला तर शंभर टक्के गुन्हा दाखल होतो.
हा.
हां, मी या माध्यमातून हीच आता अपेक्षा करतो की एक्साईज डिपार्टमेंट या माध्यमात याच्यातून जागं होईल आणि या इगतपुरी तालुक्यामध्ये जे काय असे गावागावामध्ये प्रत्येक गावात असे गावठी देशी दारूचे दुकानं चालू आहे तर त्यांच्यावर कडक कारवाई करा. कारण आज त्याने सामाजिक वातावरण खराब होतं, एक कुटुंब उद्ध्वस्त होतं, त्याच्यात म्हणजे संसार, त्या मुलांचं शिक्षण वगैरे सगळा सत्यानाश होऊन जातो. म्हणून या माध्यमातून माझं मान्य जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आव्हान आहे का तुम्ही ह्या इगतपुरी तालुक्यामध्ये जे जिथे जिथे जे काय असे बेकायदेशीर दारूचे दुकानं असतील ती पहिले बंद करा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.